नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या सोळा नोव्हेंबर रोजी लागवड केलेल्या मका पिकामध्ये उभे आहोत आणि यावर आज जी काही काही ठिकाणी लष्करी अळी दिसत आहे त्यासाठी दुसरी फवारणी घेत आहोत. तर बघूया काही ठिकाणी कसा प्रादुर्भाव झाला आणि यावर काय फवारणी घेत आहोत. तर हे आपलं मका पीक आता साधारणतः आपल्या हाईटपर्यंत आलेले आहे. सहा फुटापर्यंत त्याची हाईट झालेली आहे आणि आता यामध्ये जवळपास औषध टाकणं टोंग्यात शक्य नाही. आता फवारा तर दूर तुम्हाला दिसत असेल, फवारणीसुद्धा एकदम वर करून करणं चालू आहे. तर यामध्ये आपण आता डेलिगेटचीच फवारणी घेत आहोत, सिंगल औषध. हे अशा रीतीनं हे पानावर पडत आहे आणि काही ठिकाणी कदाचित मला तरी असं वाटते की ज्या टोंग्यामध्ये औषध टाकलं गेलं नसेल किंवा कमी पडलं असेल त्यामध्येच हे अशा प्रकारे अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. आणि या अळीसाठी आपण आता त्यावर फवारणी घेत आहोत. मका पिकावर दोन तरी फवारण्या झाल्याच पाहिजे या अळीसाठी आणि एक वेळ त्याच्या पोंग्यामध्ये जर औषध टाकलं तर निश्चित चांगली होते. या अगोदर आपण ही मका बांधणी करून याला खताचा डोस दिलेला आहे, एक पाणी त्यानंतर दिलेलं आहे आणि मका अतिशय उत्तमरित्या आपल्याला दिसत आहे वाढ झालेली आणि आता जवळपास डोक्याच्या वरती जात आहे. त्यामुळं आताच जी काही फवारणी वगैरे तिला करायचं ते करू शकत होतो. यानंतर त्यावर फवारणी करणं शक्य होणार नाही, हे आपण पाहू शकता. आपण मका पिकावर कोणत्या फवारण्या करता आणि लष्करी अळीसाठी काय नियोजन करता हे कॉमेंटमध्ये सांगा. ही आपली डेलिगेटची दुसरी फवारणी आहे, यानंतर फवारणी होऊ शकणार नाही आणि कदाचित खताचा डोसही फार रेअरली टाकता येईल, कारण मकाची दाटीच आत्ताच एवढी झालेली आहे की यामध्ये चालायला काही काही ठिकाणी अवघड झालं आहे आणि ज्या ठिकाणी थोडीशी अशी पतली आहे त्या ठिकाणी आपण चालू शकतो. पण आता ही परत समोर गेल्यानंतर ही अशी झालेली आहे. तर आपल्याकडे मका पिकाची काय स्थिती आहे हे कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.